आता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जेवळीमध्ये मागील अर्ध्या तासापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता कशा पद्धतीनं पाणी पडत आहे, पाऊस पडत आहे. पावसाची तीव्रता बघू शकता. मुसळधार पाऊस या ठिकाणी पडत असताना वाऱ्यांसह आपण पाहतोय. वारा पण मोठा असल्या कारणानं झाडावर, रस्त्यावरती झाडाची पाले पडताना आणि जोरात पाऊस पडताना तुम्ही बघू शकता या ठिकाणी. पावसाची तीव्रता बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने दिसत आहे तुम्हाला पाऊस. वाऱ्यासह पाऊस आहे. सोना. हा हा हा, तुम्ही बी हाव मध्ये, काळजी करू नका. मुसळधार पाऊस जेवळीमध्ये पडत असताना आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो. एवढं धो धो पाऊस पडतोय, गुडघाभर पाणी गावातून जातंय. नदी, नाले, ओढे, शेत सुद्धा फुल असताना पर्जन्यमान 30 मिलीमीटरपेक्षा कमी दाखवतोय. नक्की शासन जगू देना आणि वरुण राजा खाऊ देना अशी अवस्था या ठिकाणी झालेली आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. मुसळधार पाऊस.
शेतकरी चिंताग्रस्त आहे. एकतर पेरणी करण्यासाठी आणणारं बी बियाणं व्याजानं पैसे काढून शेतकरी आणतो आणि त्यातून ते बियाणं बोगस निघतं. बोगस बियाणासाठी दुबार पेरणी केली जाते, सगळी खुरपणी वगैरे केली जाते आणि ऐन काढणीच्या टायमाला अशा पद्धतीनं वरुण राजा जर सतावत असेल आणि त्याचे मोजमाप करणारं जे पर्जन्यमान जेवळी या ठिकाणी बसवलेलं आहे. फक्त हे नुकसान जेवळी एका गावाचं नाही मित्रांनो, तर जेवळीच्या अंतर्गत, जेवळी मंडळाच्या अंतर्गत जी 9 गावं आहेत त्या गावातील हजारो शेतकऱ्यांचं नुकसान आपल्याला होत असताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. काल समस्त जेवळीकरांच्या वतीने जेवळीतील नागरिक, सुजाण नागरिकांनी, तरुणांनी एकत्र येऊन तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं. मुसळधार पाऊस चालू आहे तरी सुद्धा हे शासन झोपेचं सोंग घेते की काय अशा पद्धतीनं आपल्याला वाटत आहे. प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, शेतकऱ्याचा अंत पाहू नका. शेतकऱ्यानं आजपर्यंत जेवढे जेवढे कामं केलं ते लोकांच्या हितासाठी केलेलं आहे मित्रांनो. बघू शकता पाऊस कशा पद्धतीने पडत आहे. वाऱ्यासह पाऊस बघू शकता, झाडे हलत असताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. रस्ता बघू शकता कशा पद्धतीने, त्याच रस्त्याला रस्त्यावरती पाणी बघू शकता कशा पद्धतीने आलेलं आहे. धो धो पाऊस पडत आहे. वारा बघू शकता, पाऊस बघू शकता कशा पद्धतीने आहे. एवढं मुसळधार पाऊस पडत आहे, रस्त्यावरती पाणी वाहत असताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि शासन आमचं मंडळ वगळतंय.
रस्त्यावरती लगेच पाणी कशा पद्धतीने वाहते बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे.